नमस्कार, मी शार्दूल.
नमस्कार, मी तुषार.
द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्रात विधानसभेची सेमीफायनल होते की काय असं चित्र निर्माण झालंय. विधान परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या 11 जागांसाठी तब्बल 14 अर्ज दाखल झालेले आहेत. 2 अपक्षांचे अर्ज आहेत आणि 12 महायुती आणि महाविकास आघाडीकडनं अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. मला 2022ची विधान परिषदेची निवडणूक आठवते, कारण ती सुद्धा खूप इंटरेस्टिंग झाली होती. बरेच ट्विस्ट त्याच्यात आले होते आणि त्या निवडणुकीनंतर मविआचं सरकार गडबडलं होतं.
बरोबर.
त्यामुळे तसा जो माहोल होता अगदी तसाच आणि त्यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग माहोल आत्ता निर्माण झालेला आहे. कारण सुरुवातीला असं वाटत होतं, म्हणजे 14 उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वी असं वाटत होतं की 11 जागांसाठी 11 अर्ज आलेले आहेत आणि नंतर उद्धव ठाकरेंनी त्यांचा 12वा म्हणजे त्यांचा एक उमेदवार जाहीर केला मिलिंद नार्वेकरांच्या रूपाने आणि त्याच्यानंतर चर्चांना सुरुवात झाली की कुठल्या जोरावर त्यांनी हा उमेदवार जाहीर केलेला आहे.
हम्म.
मग महायुतीत आमदार नाराज आहेत का? महायुतीतले काही शिंदे गटातले काही आमदार त्यांना मदत करणार का? अजित पवार गटातले आमदार त्यांना काही मदत करणार का? अशा अनेक शक्यतांचं जाळं निर्माण झालं. आता या शक्यता नेमक्या काय आहेत, विधान परिषदेचं गणित नेमकं काय आहे, कोणाकडे किती बलाबल आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला नीट उलगडून सांगणार आहोत या नंबर गेममधनं. त्या अगोदर, त्या सगळ्या शक्यतांकडे जाण्या अगोदर या निवडणुकीसाठी कुणी किती अर्ज दाखल केलेत, कोण कोण उभं राहतंय, त्यांच्या संदर्भात आपण माहिती घेऊया.
हम्म. एकूण 11 जागांसाठी ही विधान परिषदेची निवडणूक होत आहे. या 11 जागांसाठी भाजपकडून 5 उमेदवार pankaja munde, अमित गोरखे, योगेश टिळेकर आणि सदाभाऊ खोत आणि परिणय फुके असे 5 उमेदवार आहेत भाजपकडून. तर शिंदे गटाकडून 2 उमेदवार bhavana gawali आणि कृपाल तुमाने असे 2 उमेदवार शिंदे गटाने दिलेत.
बरोबर
अजित पवार गटाकडून 2 उमेदवार म्हणजे शिवाजी गर्जे आणि राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली आहे.
बरोबर,
काँग्रेसकडून एक उमेदवार आहे प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाने एक उमेदवार आपल्या कोट्यातून त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या jayant patil यांना उमेदवारी दिली आहे.
राईट.
तर uddhav thackeray गटाकडून milind narvekar असा एक उमेदवार दिलाय. असे एकूण 12 उमेदवार 11 जागांसाठी रिंगणात आहेत.
आता या शक्यतेनंतर आता आपण पुन्हा एकदा विधान परिषदेचं गणित नेमकं काय आहे, किती आमदारांचा कोटा आहे, किती विधानसभेच्या आमदारांमागे एक विधान परिषदेचा आमदार असतो, या सगळ्यांबद्दल आपण चर्चा करूया. समजा 5 जुलैपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत कोणी अर्ज मागे घेतला नाही तर ही निवडणूक बिनविरोध होणार नाही, हे तर स्पष्ट आहे. आणि जर का ही निवडणूक झाली तर काय समीकरण असेल नेमकं ते आपण आता पाहूया. विधानसभेत 288 सदस्य असतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्यातले आता अनेक जण खासदार झालेत, काही काही नेते दिवंगत झालेत, काही काही नेत्यांना अपात्र ठरवण्यात आलंय, त्यामुळे 14 सीट्स रिकाम्या आहेत. आता आमदार जे होते पूर्वीचे ते खासदार झालेत, ते कोण आहेत ते आपण बघूया. निलेश लंके, त्यानंतर संदीपान भुमरे, प्रणिती शिंदे, प्रतिभा धानोरकर, बळवंत वानखेडे, रवींद्र वायकर आणि वर्षा गायकवाड हे आता खासदार झाले, त्यामुळे त्यांच्या जागा रिकाम्या आहेत.
बरोबर बरोबर.
त्यानंतर निधन झालेले आमदार कोणकोणते आहेत ते आपण पाहूया.
PN Patil, Anil Babar, Govardhan Sharma आणि राजेंद्र पाटणे या आमदारांचं निधन झालंय. ज्यांनी राजीनामे दिले तसे 2 आमदार आहेत, त्याच्यामध्ये अशोक चव्हाण आणि राजू पारवे यांचा समावेश होतो आणि अपात्र आमदार आहेत ते सुनील केदार असे अपात्र आमदार आहेत. त्यामुळे एकूण आत्ता 274 सदस्य विधानसभेमध्ये आहेत आणि या सदस्य संख्येच्या बळावर विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. आता या आमदारांच्या कोट्याचं जे गणित आहे ते मी तुम्हाला समजावून सांगतो. जर का ही निवडणूक झाली तर 274 भागिले 11 प्लस 1 असं गणित केलं तर साधारण 23 विधानसभेच्या आमदारांमागे एक विधान परिषदेचा आमदार असं सध्याचं गणित आहे. आणि त्यामुळे आता महायुतीकडे कोणाचं आणि किती पाठबळ आहे ते पाहूया. म्हणजे कोणाचे किती आमदार निवडून येण्याची शक्यता आहे विधान परिषदेवर ते आपल्याला लक्षात येईल. बीजेपीचे स्वतःचे 103 आमदार आहेत, शिंदे गटाचे 38 आमदार आहेत, NCP Ajit Pawar गटाचे 40, बविआचे 3, रासपचा 1, मनसेचा 1, प्रहारचे 2, स्वाभिमानी पक्षाचा 1, जनसुराज्याचे 1 आणि अपक्ष 13. हे जे सगळे बाकीचे मित्रपक्ष जर का इंटॅक्ट राहिले महायुतीसोबत तर महायुतीचं संख्याबळ हे 203 आमदारांचं होतं.
3 आहे. शिंदे आणि अजित पवार गटाकडे त्यांचे आमदार एकसंध ठेवण्याचं आव्हान या निवडणुकीत असणार आहे. हेच ओळखत महाविकास आघाडीने त्यांचा तिसरा उमेदवार दिला आहे. तर महाविकास आघाडीचं नेमकं गणित काय असेल ते आता आपण पाहू.
काँग्रेसकडे 37 आमदार आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे 16 आमदार आहेत, sharad pawar गटाकडे 12 आमदार आहेत, MIMचे 2 आमदार, समाजवादी पार्टीचे 2 आमदार, CPI म्हणजे कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी चे 1 आमदार आणि शेकापचा 1 आमदार.
बरोबर.
असं हे जर का इंटॅक्ट राहिले मित्रपक्ष मविआसोबत तर त्यांचं संख्याबळ होतं 71 आमदारांचं. आणि हे सगळे एकत्र राहिले तर त्यांचे तीनही उमेदवार निवडून येऊ शकतात असं सध्या गणित आहे.
विधान परिषदेत महायुतीला अप्पर हँड मिळताना दिसत असला तरी सध्या शिंदे गटात आणि अजित पवार गटात नाराजी असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्याचाच फायदा घेऊन uddhav thackeray त्यांनी एक उमेदवार जास्तीचा दिलाय असं सांगितलं जात आहे.
हो,
त्यामुळे आता खरी परीक्षा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची असणार आहे. मित्रपक्षांना एकत्र ठेवणं, स्वतःच्या आमदारांना एकसंध ठेवणं गरजेचं आहे. जर महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार निवडून आला तर उद्धव ठाकरेंनी मागच्या विधान परिषदेचं उट्ट घेतलं असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच अगदीच.
त्यामुळे माइंड गेममध्ये महाविकास आघाडी महायुतीचे पुढे गेल्याचं सिद्ध होईल आणि तसंच विधानसभेच्या दृष्टिकोनातून ही महाविकास आघाडीची जमेची बाजू असेल.
आता मी जसं सुरुवातीला म्हणलो होतं व्हिडिओच्या की या विधान परिषदेच्या निवडणुकीमागे अनेक शक्यता आहेत. ही निवडणूक झाली तर कोण कोणाला पाडू शकतं याच्या अनेक शक्यता आहेत. त्या शक्यतांकडे आता आपण एक एक करून जाऊया. यातली पहिली शक्यता आहे की कुठल्याही पक्षाच्या एका उमेदवाराने समजा अर्ज मागे घेतला तर 8-3 किंवा 9-2 अशा संख्येने महायुती आणि मविआचे आमदार निवडून येऊ शकतात.
आणि त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होईल असं आपण म्हणू शकतो. आत्तापर्यंत 14 उमेदवारांनी फॉर्म भरलाय आणि त्यात 2 अपक्षांचा समावेश आहे हे मी मगाशी म्हटलं होतं. एखाद्या उमेदवाराला जर का विधान परिषदेचा फॉर्म भरायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांना 10 आमदारांच्या सह्या, थोडक्यात आपण म्हणू की त्यांना 10 आमदारांचं पाठबळ असावं लागतं. आता त्यांनी जर का अर्ज मागे घेतला तर त्यांचा अर्ज त्यांनी भरलेला आहे 2 अपक्षांनी, त्यांना जर का 10 आमदारांचं पाठबळ नसेल तर अर्ज छाननीमध्ये त्यांचे अर्ज फेटाळले जातील. आणि समजा 10 आमदारांचा पाठिंबा असेल आणि त्यांनी अर्ज मागे घेतला नाही किंवा फेटाळला गेला नाही तर मात्र गणित बदलू शकतं. पण आता आपण असं घेऊ की 5 जुलैपर्यंत ही गोष्ट आपल्या सगळ्यांना क्लिअर होईल.
आता दुसरी शक्यता आपण बघू. बहुजन विकास आघाडी आणि प्रहार जनशक्ती या दोन्ही पार्ट्या महायुतीचा भाग होत्या. लोकसभेला त्यांचे स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. प्रहार जनशक्ती वेगळं लढल्याने अमरावतीत महायुतीला पराभवाला सामोरं जावं लागलं. आता हे दोन्ही पक्ष महायुतीबरोबर राहतील का हा प्रश्न आहे, की महाविकास आघाडीसोबत जातील की तटस्थ भूमिका घेतील हे पाहावं लागेल.
बरोबर बरोबर.
त्यानंतर लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणारा मनसे पक्ष विधान परिषदेच्या निवडणुकीत काय भूमिका घेईल हे बघावं लागेल. त्यासोबतच राष्ट्रीय समाज पक्ष, विनय कोरेंची जनसुराज्य पार्टी आणि स्वाभिमानी पक्षांचे देवेंद्र भुयार हे नक्कीच महायुतीसोबत राहतील अशी शक्यता आहे.
स्वाभिमानीचे देवेंद्र भुयार.
एकूण 13 अपक्ष महायुतीला पाठिंबा देतात. त्यापैकी 7 अपक्ष आमदारांच्या मतदारसंघांमध्ये या लोकसभेला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड मिळालं होतं.
बरोबर.
त्यामुळे आता हे 7 अपक्ष नेमके कोणासोबत राहतात हे पाहावं लागेल.
कोणाच्या बाजूला?
शिंदे गट आणि अजित पवार गटात किती आमदार एकसंध राहतील हा प्रश्नच आहे.
आता शक्यता क्रमांक 3 सुद्धा आपण बघायला पाहिजे आणि ती सुद्धा महाविकास आघाडीसोबत असलेले मित्रपक्ष आहेत ते त्यांच्यासोबत इंटॅक्ट किती राहतात या संदर्भाने ही शक्यता आहे. कारण का MIM महाविकास आघाडीसोबत राहील का तेही बघावं लागेल. समाजवादी पार्टी, CPIM आणि शेकाप हे महाविकास आघाडीसोबत राहतील अशी शक्यता आत्ता तरी वर्तवण्यात येते. पण यासोबत काँग्रेसमधील काही आमदार फुटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. ती शक्यता नाकारता येत नाहीये. ते का ते मी सांगतो. बाबा सिद्दीकी यांनी अजित पवार गटात प्रवेश केलेला, राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे झिशान सिद्दीकी त्यांचे सुपुत्र हे काँग्रेसचा व्हीप पाळतील का हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांचा व्हीप न पाळता त्यांच्यातल्या काही आमदारांनी जर का मविआला मदत केली तर ठाकरेंचा जो उमेदवार आहे milind narvekar जे आहेत ते सहज निवडून येतील अशी शक्यता आहे आणि मविआकडून उभे असलेले प्रज्ञा सातव निवडून येतील अशी एक शक्यता आहे. आणि milind narvekar आणि jayant patil हे त्यांच्या इतर जे मित्रपक्ष आहेत किंवा अपक्ष आहेत त्यांच्यासोबतच्या वैयक्तिक संबंधांमुळे यापैकी कोण निवडून येतंय हेही बघावं लागेल.
आता चौथी शक्यता आपण तपासू. हे जे 12 उमेदवार उभे आहेत त्यापैकी एक जण आपली उमेदवारी मागे घेईल आणि ही निवडणूक बिनविरोध होईल अशीही शक्यता आहे.
हो.
उमेदवारी कोण मागे घेईल हे बघावं लागेल.
सध्या असं कळालंय सूत्रांकडून की milind narvekar ही उमेदवारी मागे घेतील, पण मागे घ्यायचंच असतं तर ठाकरे गटाने milind narvekarना उमेदवारी का दिली असा प्रश्न निर्माण होतो.
मागे घेऊ शकतो तर त्यांना उभं तरी का केलं? बरोबर बरोबर. असे अनेक प्रश्न सध्या तरी निर्माण झालेले आहेत. 5 जुलैपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्या सगळ्यांनाच वाट बघावी लागणार आहे नेमके किती उमेदवार रिंगणात आहेत यासाठी. पण तोवर या सगळ्या शक्यतांबाबत तुम्हाला काय वाटतं हे सांगा. पण जाता जाता एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की 2022च्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपने त्यांचा 6वा उमेदवार दिला होता आणि तो निवडूनही आला होता.
बरोबर.
तशीच परिस्थिती आता निर्माण झाली तर भाजप प्रेफरन्शियल वोटिंगद्वारे महायुतीचा 9वा उमेदवार निवडून आणण्याच्या शक्यता जाणकारांकडनं वर्तवण्यात येत आहेत. ते तसं होतंय का तेही आपण पाहूयात. बाकी आम्ही ज्या तुम्हाला 4 शक्यता सांगितल्या त्या शक्यतांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्या पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.